All of you guys welcome, good morning. I hope माझा आवाज सर्वांना येतोय. प्लीज जे स्टुडंट या ठिकाणी लाईव्ह सेशन बघतायत मला या ठिकाणी मेसेज करून, कमेंट करून जरा रिप्लाय द्या. All of you guys welcome. All of you guys welcome, good morning. Okay, hi friends, me Durgesh Makwan, welcome back to Unacademy live YouTube channel. All of you guys welcome. Unacademy live M P S C YouTube चॅनलवर तुम्हाला माझ्याकडून अनेक सारे व्हिडिओज आत्तापर्यंत या ठिकाणी मी प्रोव्हाइड करत आलेलो आहे की जे तुमच्यासाठी या येणाऱ्या एक्झामसाठी M P S सीला खूप फायदेशीर असणारे सर्व व्हिडिओज आहेत. फर्स्ट ऑफ ऑल माझ्याबद्दल थोडक्यात माहिती, मी Durgesh Makwan या संपूर्ण अनअकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर एक M P S C कॅटेगरीमध्ये तुम्ही मला फाउंडिंग एज्युकेटर म्हणून ओळखतात आणि विशेष या ठिकाणी मोस्ट ऑफ फॉलोअर्स तुम्हाला बघायला मिळत असतात. आणि यासाठी एक कारण आहे, ते म्हणजे तुमच्यासाठी जो एम पी एस सीचा अभ्यास सोपा करण्याचा जो प्रयत्न आहे त्यामुळे आत्तापर्यंत तुम्ही म्हणू शकतात की छप्पन्न हजार विद्यार्थ्यांपर्यंत आपले हे लेसन्स, लेक्चर्स सक्सेसफुली आपण व्यवस्थित पद्धतीने प्रोव्हाइड केलेत की जेणेकरून याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना फायदा व्हावा, हाच एक त्यामधला मूळ उद्देश आपण या ठिकाणी म्हणत असतोय. आणि तुमच्यापैकी जर काही स्टुडंट अनअकॅडमीच्या प्लस प्लॅटफॉर्मशी जोडले गेलेले असतील तर तुम्हाला प्लस प्लॅटफॉर्मवर माझे हे कोर्सेस बघायला मिळतील, ज्यामध्ये तुम्हाला polity, geography, economics, current affairs, Panchayat Raj आणि एच आर डी या टॉपिक्सवर, या सब्जेक्ट्सवर आधारित अनेक सारे सेशन्स, कोर्सेस बघायला मिळतील. सो तुमच्यासाठी आपण एक सुरू केलेली महत्त्वपूर्ण series hundred hours economy series, ज्यामध्ये mission twenty twenty one M P S C exam, M P S सीच्या ज्या काही दोन हजार एकवीसमध्ये होणाऱ्या एक्झाम्स आहेत यासाठी आपण हे सगळे लेक्चर्स बघतोय जे Indian Economy संबंधित तुम्हाला महत्त्वपूर्ण आहेत. आणि या सर्व सेशनच्या बाबतीमध्ये बघितलं तर लेक्चर नंबर आज आपण सेवन्टी फाय बघणार आहोत. आणि आजच्या सेशनमध्ये जो तुमच्यासाठी महत्त्वाचा टॉपिक आपण बघणार तो म्हणजे भारतीय कृषी क्षेत्र आणि हरित क्रांती.
आता भारतीय कृषी क्षेत्रासंबंधित आपण जर ॲडिशनल इन्फॉर्मेशन बघायची झाली तर भारतीय कृषी क्षेत्र अजूनही आपण बघतो की उपजीविकेसाठी संपूर्ण भारतामध्ये उपजीविकेचा जर विचार केला तर लोक बरेचसे अजूनसुद्धा उपजीविकेच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. आणि भारतासाठी आपण यामध्ये व्यवसायाची जर अर्थव्यवस्थेचे तीन प्रमुख क्षेत्रांमध्ये ज्यावेळेस विभाजन करतो तर हे विभाजन आपण कशामध्ये करतोय की ज्यामध्ये आपण मोस्टली प्राथमिक प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय या तीन पद्धतीमध्ये आपण वर्गीकरण बघत असतो. आणि मोस्टली प्राथमिक ज्यावेळेस आपण बघत असतो तर इथे तुमचा मूळ घटक, पहिला घटक जो येतो तो म्हणजे तुमचा कृषी घटक. आणि मग हे प्रत्येक घटक एकमेकांवर डिपेंडंट घटक आपण बघत असतो. प्राथमिक, द्वितीयवर, द्वितीय, तृतीयवर या पद्धतीने हा सायकल चालूच असतोय. आता भारतीय कृषी क्षेत्राचा जर विचार केला तर स्वातंत्र्याच्या नंतर भारतामध्ये कृषी विकासाचं धोरण वेगवेगळ्या पद्धतीने सुरू केलं आणि ज्यावेळेस कृषी संबंधित भारत सरकारने स्वातंत्र्यानंतरचा जर विचार केला, स्वातंत्र्यानंतरचं जे काही भारताने धोरण राबवलेलं होतं तर या धोरणाचा विचार करता आपण एक गोष्ट म्हणू शकतो की प्रामुख्याने म्हणजे अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनणं किंवा आपण म्हणू शकतो की भारताला स्वावलंबी बनणं या दोन गोष्टींकडे थोडंसं जास्त लक्ष देणं आवश्यक होतं आणि त्यासाठी भारताने आपली धोरणं सुद्धा याच पर्स्पेक्टिव्हने मांडलेली होती आणि यामध्ये बरीचशी प्रगती सुद्धा झाली. म्हणजे आजही आपण जर बघितलं तर आज या कृषी क्षेत्रामध्ये आपल्याला कमी उत्पादकता बघायला मिळते, त्यामध्ये भांडवल निर्मितीचा दर कमी बघायला मिळतो, अनेक साऱ्या समस्या आजही आपण कृषी समोर बघत असतोय. मग कृषी क्षेत्राचा जर विचार केला तर आज आपण स्वयंपूर्ण आणि स्वावलंबी बनतोय, पण अनेक साऱ्या समस्या पण आहेत. जसं मी समस्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं की हवामान ही एक घटक समस्या येते, त्यानंतर तुमची भांडवल नाही, भांडवलची कमतरता बघायला मिळते आणि या कृषी क्षेत्रामधून उत्पादकतेचा जर विचार केला तर उत्पादकता सुद्धा आजही आपण कमी प्रमाणामध्ये बघत असतोय. मग आता भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कृषी क्षेत्राचं महत्त्व काय आहे, ॲग्रिकल्चर सेक्टरला आपण किती इम्पॉर्टन्स देऊ शकतोय, यामध्ये आजही भारत पूर्णपणे कृषीप्रधान देश आपण म्हणू शकतोय. कारण आजही मोठ्या प्रमाणामध्ये बरेचसे लोक व्यावसायिक दृष्टिकोनातून जर विचार केला तर कृषी क्षेत्रामध्ये एक मह महत्त्वपूर्ण घटक किंवा महत्त्वपूर्ण एक पॉप्युलेशन जो आहे हा या ॲग्रिकल्चरशी कनेक्श कनेक्शन झालेला आहे किंवा जोडला गेलेला आपण म्हणू शकतो. आता बेसिकली बघा, म्हणजे कृषी क्षेत्राला ज्यावेळेस आपण महत्त्व देतो त्यावेळेस त्याचा राष्ट्रीय उत्पन्नातला वाटा बघितला जातो.
आता ज्यावेळेस आपण राष्ट्रीय उत्पन्नाचा वाटा हा घटक ज्यावेळेस विचारात घेतो त्यावेळेस आपल्याला बघायला मिळेल की म्हणजे रिसेंट टाइम झोनमध्ये सुद्धा तर जी डी पी मधला हिस्सा जो आहे हा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होता केव्हा, ज्यावेळेस आपण स्वातंत्र्याच्या वेळेचा विचार केला तर. पण तो आता जर बघितला तर पूर्ण चालू किमतीनुसार जी व्ही एमध्ये जी व्ही एचा विचार करता सतरा अठरा मधला जो रेशो आला तो फक्त सतरा पॉईंट एक टक्के आला. म्हणजे राष्ट्रीय उत्पन्नातला वाटा स्वातंत्र्यानंतर जर विचार केला तर तो जवळपास पन्नास टक्क्यांच्या प्लस होता. आणि आता सध्या जर विचारात घेतला, सध्या म्हणजे तुमचा दोन हजार सतरा अठराचा जर विचार केला तर तो आता फक्त आपण म्हणू शकतो की साधारण सतरा पॉईंट एक टक्के उरलेला आहे जी व्ही एमधला वाटा टोटल नंबर ऑफ. म्हणजे एवढेच लोक आता आपण म्हणू शकतो की एकूण वाट्यापैकी एवढा वाटा हा कृषी क्षेत्रातून येतो. लक्षात आलं का? म्हणजे काय की ठीक आहे, तसं जर बघितलं तर अर्थव्यवस्थेमध्ये सकारात्मक एक बदल दर्शवतो, पण याच्यामध्ये काही नकारात्मक घटक पण समोर येतात. आता तसं बघितलं तर विकसित राष्ट्रांमध्ये जर विचार केला, विकसित राष्ट्र, तर विकसित राष्ट्रांमध्ये कृषी क्षेत्राचा जो वाटा येतो हा तुम्हाला बघायला मिळेल की साधारण फक्त तीन ते चार टक्क्यांपर्यंतच असतोय. पण कम्पॅरेटिव्हली इंडियामध्ये तर मात्र हा इंडियामध्ये तर मात्र आपण अजूनही बघितलं तर तुम्हाला विकसित राष्ट्रांच्या तुलनेमध्ये आपण हा जो दर कमी झाला आहे तरी हा आपण त्या तुलनेने जास्तच म्हणावा लागेल, हे लक्षात घ्या. पण तरी सुद्धा आपण काय म्हणू शकतो की तीन ते चार टक्के या ठिकाणी त्यांचा कृषीमधला वाटा असून सुद्धा ते त्यांच्या देशातल्या अन्नधान्याची गरज तर भागवू शकतात, प्लस निर्यातीसाठी पण उपलब्ध करतात. यासाठी कारण जर आपण बघितलं तर आपण म्हणू शकतो की भारताची लोकसंख्या पण एक कारणीभूत आहे. कारण जेवढं भारतामध्ये पिकवलं जातंय तर लोकसंख्या तेवढी खाणारी पण आहे ना, लक्षात घ्या. आणि कम्पॅरेटिव्हली अदर कंट्रीजचा जर विचार केला तर त्या कंट्रीजमध्ये पॉप्युलेशन कमी आहे, लँडमधून येणारं प्रोडक्शन जास्त आहे, त्यामुळे ते निर्यात करू शकत आहे. हा एक त्याच्यातला बेसिक पर्सेक् पर्स्पेक्टिव्ह. आता याच्यामध्ये जर आपण कृषी आणि कृषीतला रोजगार हा एक घटक जर बघितला, वास्तविक कृषी आणि त्याच्यामधलं जर आपण रोजगाराचं जर कंपॅरिझन करायचं झालं तर त्याचा म्हणजे मोस्ट ऑफ म्हणजे खूप मोठा आकडा तुम्हाला बघायला मिळेल की जो रोजगारामध्ये अडकून पडलेला आहे. म्हणजे भारत भारतीय अर्थव्यवस्थेचा कृषी जर बघितला तर हा मोठा एक आधार आहे, कारण विशेष करून भारतातला मोठा रोजगार किंवा मोठा व्यवसाय कृषी हा जर बघितला तर हा भारतातला एक व्यवसाय आहे आणि भारतात मोठ्या प्रमाणावर केला जात असतो, बरोबर. आता ज्यावेळेस आपण म्हणतो स्वातंत्र्य भारताला मिळालं, बरोबर, तर जवळपास सत्तर टक्के लोक कृषी व्यवसाय करणारे होते. लक्षात आलं का? सत्तर टक्के लोक कृषी व्यवसाय करणारे होते. आणि आता जर तुम्ही बघितलं तर ही आकडेवारी म्हणजे जवळपास बरीचशी कमी होत आलेली आहे. आणि साधारण दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर बघितलं, दोन हजार अकराच्या पॉप्युलेशन सेन्ससनुसार, तर तो आकडा मात्र आता आपण बघू शकतो की जवळपास चोपन्न पॉईंट सहा पर्यंत गेला आहे. कदाचित कदाचित हा लक्षात घ्या, कारण बघा दोन हजार अकरामध्ये तुमचा तेवढा झाला, दोन हजार एकची जी जनगणना होती त्यावेळेस तुमचा अठ्ठावन्न पॉईंट दोन पर्सेंट होता, लक्षात घ्या. म्हणजे कदाचित आपण म्हणू शकतो की हा नंबर आता अपकमिंग दोन हजार अकरा नंतर दोन हजार एकवीस मध्ये आपण ॲझ्युम करू शकतो ना की कदाचित हा तुमचा पन्नास ते एक्कावन्नच्या आसपास असू शकतोय किंवा पन्नास पेक्षा कमी होऊ शकतोय, हा आपण ॲझ्युम तर करू शकतोय. किंवा या पद्धतीने जर आपल्याला ही आकडेवारी घसरताना जी दिसते, म्हणजे कदाचित आपण म्हणू शकतो की भारतीय कृषी व्यवस्थेमध्ये या लोकांचा जो वाटा समाविष्ट झालाय, या समाविष्ट झालेल्या वाट्याचा विचार करता अनेक सारे घटकांचा यामध्ये अंतर्भाव होत असतो. समजलं का? की ज्याच्यामध्ये तुम्हाला आता दोन हजार अकरा, एक, एकवीस या पद्धतीनुसार हा अंदाज येऊन जातोय की याच्यामध्ये हे नेमकं याचं क्लासिफिकेशन कशा पद्धतीने होऊ शकतं. आता राहिला विषय या भारतीय बाबतीमध्ये, जसं आपण सेकंडरी सेक्टर बघत असतोय, तर आपण म्हणू शकतो की द्वितीय क्षेत्र जे आहे हे तर तुमचं प्रोसेसिंगमध्ये आपण म्हणू शकतोय, म्हणजे प्रोसेसिंग सेक्टर की जो आपण म्हणू शकतोय की प्राथमिक क्षेत्रातून आलेला माल, लक्षात घ्या, प्राथमिक मधला कच्चा माल आणि हा झाला तुमचा प्रोसेसिंग मीन्स तुमचा प्रक्रिया उद्योग. वास्तविक हा सेकंडरी स्टेट जी आहे ही तुमची प्राथमिकवरच डिपेंड झाली ना, लक्षात घ्या. म्हणजे तुमची द्वितीय क्षेत्र जे आहे, व्यावसायिक क्षेत्र, हे तुमचं प्राथमिक क्षेत्रावर डिपेंड आहे, कारण त्यामधून येणारा जो काही कच्चा माल, जे काही आपण म्हणू शकतो की जो काही पुरवठा होत असतोय, वास्तविक या पुरवठ्याच्या आधारावरच तर हे सगळं वर्गीकरण होतंय, लक्षात येत आहे का? म्हणून या घटकाला आपण एवढं महत्त्व देत असतो की भारतामध्ये कृषी क्षेत्राचं काय महत्त्व येतं. सो जवळपास जर आपण बघितलं तर कृषी क्षेत्राचा विकासाचा घटक बघत असताना भारतीय कृषी कृषी क्षेत्र, कृषी विकास, आता या कृषी विकासाचा जर पॉईंट बघताना आपल्याला काही घटक लक्षात घ्यायचे की ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं, बघा भारताला स्वातंत्र्य मिळालं पण त्यावेळेस दोन घटक घडले, भारताला स्वातंत्र्य आणि सोबत भारताची फाळणी झाली, हे दोन्ही घटक एकाच वेळी आपण बघू शकतो. आता तसं बघितलं तर भारतीय रचना म्हणजे आपण म्हणू शकतो की <clears throat> फाळणी झाली पण फाळणीचा एक परिणाम पण झाला.
तुम्हाला सर फाळणीचा काय परिणाम आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक पडेल. बघा, ज्यावेळेस फाळणी झाली त्यावेळेला जवळपास बरंचसं खाद्यपिकांचा जो भाग आहे हा फाळणीमुळे पाकिस्तानात गेला. परिणाम काय झाला, आपण म्हणू शकतो की साधारण इम्पॉर्टंट कृषी भाग जो आहे हा तुमचा पाकिस्तानात गेलेला आपल्याला बघायला मिळतो. ठीक आहे, good morning all of you guys. तुम्हाला सर इम्पॉर्टंट कृषी भाग पाकिस्तानात गेला म्हणजे कोणता कोणता म्हणायचा बरं आपण लक्षात घ्या, ज्यामध्ये तुमचं गहू गहू क्षेत्र जे आहे भारताच्या टोटल गहू क्षेत्रापैकी साधारण तीस टक्के क्षेत्र गहूचं तिकडे चाललं गेलं. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण म्हणू शकतो की भात या पिकाखालील लागवडीला असलेलं क्षेत्र जवळपास तुमचं अठ्ठावीस टक्के क्षेत्र पाकिस्तानकडे चाललं गेलं. त्याच्यानंतर तुमचा ज्यूट, सर्वाधिक ज्यूटचं म्हणजे साधारण शहात्तर पॉईंट सहा टक्के क्षेत्र पाकिस्तानकडे चाललं गेलं. आणि राहिला विषय तुमचा कापूसचा, तर तो सुद्धा बराचसा भाग तिकडे गेला जो सव्वीस पॉईंट सहा टक्के क्षेत्र तुम्ही म्हणू शकता. म्हणजे या आकडेवारीनुसार स्वातंत्र्याचा जो भारतावर परिणाम झाला तो म्हणजे काय की एवढा हा महत्त्वपूर्ण कृषी भाग जो आहे, कृषी विकासाचा विचार करता हा तर तुमचा पाकिस्तानकडे चालला गेला, पाकिस्तानच्या हद्दीमध्ये चालला गेला. मग आता यामुळे आपण काय म्हणू शकतो की भारतीय बाबतीमध्ये सत्तर टक्के लोकसंख्या कृषीवर डिपेंडंट, बरोबर, कृषीवर डिपेंडंट तर आहेच, पण सोबत या ठिकाणी जो सत्तर टक्के लोकसंख्या आपण बघतो जी कृषी क्षेत्रामध्ये आहे, यामध्ये तुम्हाला कर्जबाजारीपणा पण आढळतो, छोटं क्षेत्र आढळतं जे सीमांत शेतकऱ्यांचं प्रमाण पण जास्त आहे, मान्सूनवर आपण जास्त अवलंबून राहतो, मग अनेक सारे घटक यासाठी कारणीभूत आहे. मग आता यासाठी फाळणीनंतर जर आपण बघितलं तर स्वातंत्र्याच्या नंतरचा विचार करता, नंतरचा विचार करून आपण जर बघितलं तर नियोजन आधारावर किंवा आपण म्हणू शकतो की नियोजनाच्या माध्यमातून देशाचा विकास साध्य करणे, नियोजनाद्वारे विकास साध्य करणं. आणि यासाठी आपण म्हणतो की पहिली पंचवार्षिक योजना ही सुद्धा कृषी क्षेत्रालाच जास्त भर देणारी ठरलेली होती, ज्यामध्ये मोस्ट ऑफ वेटेज कृषी क्षेत्रामध्ये होता. आता कृषी क्षेत्राद्वारे नियोजनाद्वारे विकास साध्य करणं, बरोबर. मग आता हा जो विकास साध्य केला जाईल याच्यासाठी काही घटक जे नमूद करून ठेवलेले होते ते घटक कोणते कोणते आले मग या ठिकाणी, हे पण लक्षात घ्यावे लागतील. बघा, पहिला घटक जो होता तो म्हणजे कृषी उत्पादकता वाढ. कृषी उत्पादकतेमध्ये वाढ घडवून आणणं हे याच्यातलं पहिलं उद्दिष्ट. दुसरं जे आहे ते म्हणजे कृषी कृषी रोजगार कमी करणे व इतर क्षेत्रामध्ये त्याला परिवर्तित करणं. हा झाला याच्यातला मूळ भाग. आणखी एक जो घटक मौल्यवान किंवा आपण म्हणू शकतो की महत्त्वाचा होणं गरजेचं होतं तो एक भाग. सोबत जमिनीवरची जी काही लोकसंख्या आहे, लोक ज म्हणजे जमिनीवर आधारित लोकसंख्येचा दबाव, जमीन आणि लोकसंख्या हा जो दबाव आहे हा कमी करणं. लक्षात आलं का? यामुळे मग असे जर का उद्दिष्ट ठेवले तर सरकारने नियोजनाद्वारे कृषी क्षेत्राच्या विकासासाठी काय पाऊल उचललेलं होतं? सो त्या ठिकाणी आपण हंड्रेड पर्सेंट म्हणजे जो एक बेनिफिट भारताला आपण म्हणू शकतो की या कालखंडामध्ये झाला तो म्हणजे आपल्याला हरित क्रांतीद्वारे बघायला मिळतो. मग आता हरित क्रांती नेमकं काय ठरतंय किंवा हरित क्रांती काय आहे हे पण आपण बघूया या ठिकाणी थोडक्यात. आता ज्यावेळेस आपण म्हणतो की हरित क्रांतीचा विचार केला गेला, बघा आता हरित क्रांतीमध्ये नेमकं काय आहे की अमेरिकन वैज्ञानिक आहे जे डॉक्टर विल्यम गॅड आहे, डॉक्टर विल्यम गॅड अमेरिकन व्यक्ती आहे, हे पण लक्षात ठेवा. आता याने काय केला, सगळ्यात पहिल्यांदा नाईन्टीन सिक्स्टी एटमध्ये हरित क्रांती हा वर्ड जो आहे याचा वापर केला किंवा ही संकल्पना त्याने पहिल्यांदा वापरली. कारण काय की एकोणीसशे साठचे जे काही दशक होतं ना, याच्या साठच्या दशकाच्या मध्यावर म्हणजे जवळपास आपण एकोणीसशे पासष्ट, आता बघा एकोणीसशे साठचं दशक म्हणजे आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना काही या, या गोष्टीमध्ये पण कन्फ्युजन असू शकतं की नेमकं साठचं दशक म्हणजे कोणता घटक आपण म्हणायचा. सो लक्षात घ्या, एकोणीसशे साठचं दशक म्हणजे तुमचा एकोणीसशे साठ ते सत्तर पर्यंतचा कालखंड, याला साठचं दशक म्हणतात. मग साठच्या दशकाचा मध्य आला म्हणजेच तुमचा काय आला नाईन्टीन सिक्स्टी फाय. लक्षात आलं? हा जो कालखंड आहे या कालखंडामध्ये आपण म्हणू शकतोय की भारत आणि पाकिस्तान हे जे काही विकसनशील देश होते तर या भागामध्ये गहू आणि भाताच्या बुटकी प्रजाती जी आहे याचा वापर वाढला, त्यामुळे ही संज्ञा जी आहे ही जास्त प्रचलित झाली. एकोणीसशे पासष्टचा जर विचार केला तर याच्यामध्ये आपला भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये गहू आणि भात बुटक्या जातींचा वापर गहू आणि भाताच्या बाबतीमध्ये एकदम छोट्या छोट्या स्वरूपामध्ये ज्या काही बुटक्या जाती होत्या याचा या ठिकाणी जास्त वापर करण्यात आला आणि या जास्त वापराच्या नंतर मग आपण म्हणू शकतो की भारतामध्ये याचा एक हरित क्रांतीचा एक पॅकेज स्वरूपामध्ये आपण याला उपयोगात आणायला सुरुवात केली आणि त्यामध्ये हाय यील्ड व्हरायटीज की ज्याला एच वाय व्ही म्हटलं गेलेलं आहे, हाय यील्ड व्हरायटीज या स्वरूपात उच्च उत्पन्न देणारे जे काही वाण आहे किंवा उच्च उत्पन्न देणारे जाती आहे याचा यामध्ये समावेश करण्यात आला. आणि सोबत मग आपण म्हणू शकतो की हाय यील्ड व्हरायटीजचा उपयोग तर झालाच, पण सोबत मग भारतामध्ये आपण म्हणू शकतो की इतर काही घटक ज्याच्यामध्ये जलसिंचन, रासायनिक खते असतील, पीक संरक्षण असेल, तर या घटकांचा पण उपयोग करण्यात आलेला होता. आणि वास्तविक काय झालं की एकोणीसशे पन्नासमध्ये नाईन्टीन फिफ्टीमध्ये तुम्हाला सर अचानक कसं काय हरित क्रांतीचा भारतामध्ये पण प्रसार झाला, सो यासाठी एक रोल आहे आणि तो रोल म्हणजे काय की ज्यावेळेस आपण म्हणतो की एकोणावीसशे पन्नासमध्ये नाईन्टीन फिफ्टीमध्ये मेक्सिकन प्रजाती जी आहे, मेक्सिकोचे रॉकफेलर फाउंडेशन जी आहे, रॉकफेलर फाउंडेशन, याच्यामध्ये तुमचं रॉक फेलर रॉकफेलर फाउंडेशन जे आहे या रॉकफेलर फाउंडेशनच्या वैज्ञानिकांनी गहूच्या जास्त उत्पन्न देणाऱ्या जाती ज्या आहेत, प्रजाती ज्या आहेत याचा विकास केला आणि त्यांनी मेक्सिकन प्रजातीचा मेक्सिकन प्रजाती या मेक्सिकन प्रजातीचा संकर घडवला, लक्षात घ्या. आणि या मेक्सिकन प्रजातीचा संकर झाल्यानंतर त्यांनी जवळपास आपण म्हणू शकतो की नोरिन टेन ही जपानी जाती जात जी होती याच्याशी संकर घडवला आणि त्याच्यातून त्यांनी काही बुटक्या प्रजातीचा शोध लावला आणि एकोणीसशे साठच्या दशकामध्ये फाउंडेशन, याच दशकामध्ये हे जे काही रॉक रॉकफेलर फाउंडेशन होतं यांनी भारताची एक भारतामध्ये ज्याला जर बोलायचं झालं तर international rice research institute international rice research institute या राईस रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये आपण म्हणू शकतो की या संकरित जातीचा विकास करण्यात आला आणि ही जी आपण म्हणू शकतो की या नवीन प्रजाती ज्या होत्या या इतरांपर्यंत किंवा इतर देशांपर्यंत पोहोचवायचं या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं. ओके, तर या पद्धतीनुसार आता याच्यामध्ये आणखी जर आपण बघितलं तर भारतामध्ये नॉर्मन बोरलॉग हे व्यक्ती आपण म्हणू शकतो की जे संकरित बियाणांवर आधारित किंवा हरित क्रांतीच्या तंत्रज्ञानाचा वापर करणारे पहिले व्यक्ती म्हणून आपण त्यांना म्हणू शकतो. त्यांनी याचा भारतामध्ये इम्पॅक्ट घडवून आणला, उपयोग घडवून आणला. आणि भारतामध्ये जर आपण बघितलं तर आर्थिक विकास किंवा अर्थव्यवस्थेचा विकास हा पण